बातमीपत्राच्या सुरुवातीला आजची सर्वात मोठी बातमी. वैष्णवी आत्महत्येप्रकरणी मोठी माहिती समोर आली आहे. हुंडाबळी घेणारं हगवणे कुटुंब अखेर गजाआड आहे. फरार सासरा आणि दिराला अटक करण्यात आली आहे. तर सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणेला आता पोलिसांनी वैद्यकीय तपासणीसाठी नेलंय. आता या वैद्यकीय तपासणीच्या अहवालानंतर राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना ते कोर्टात देखील हजर केलं जाईल आणि दुपारी 2 वाजता त्यांना कोर्टात हजर केलं जाणार आहे. यानंतर आता पुढची कारवाई कशा पद्धतीनं असेल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. 7 दिवसांनी फरार असलेला सासरा आणि दीर सध्या अटकेत आहे. आरोपींना वैद्यकीय तपासणीसाठी ससून रुग्णालयात नेण्यात आल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. हुंडाबळी घेणारं हगवणे कुटुंबाला गजाआड करण्यात अखेर बावधन पोलिसांना यश आलंय. 7 दिवसांनंतर त्यांना अटक करण्यात आली आहे.
आरोपी हगवणे कुटुंबीय जे आहेत ते आता पोलिसांच्या गजाआड आहेत आणि त्यांना घेऊन येत आहेत. आपण पाहतोय की हेच राजेंद्र हगवणे आहेत. तुम्हाला अटक केली, तुम्हाला पश्चाताप होतोय का या सगळ्या घटनेचा? तुम्हाला पश्चाताप होतोय का? हगवणे, हगवणे, तुम्हाला पश्चाताप होतोय का? हगवणे, तुम्हाला पश्चाताप होतोय का?
मोबाईल पडला माझा, मोबाईल पडला माझा.
हगवणेंना आता घेऊन निघालेलं पाहायला मिळतात. तुम्हाला पश्चाताप होतोय का?
Sir sir sir.
आपण बघतोय की याच हगवण्यांना जे आहे ते आता पोलीस जे आहेत ते घेऊन निघालेले आहेत. आपण हे दृश्य पाहतोय की राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे या दोघांना देखील पुणे पोलिसांनी जे बावधन पोलिसांनी जे आहे ते ताब्यामध्ये घेतलेलं आहे, अटक केलेली आहे आणि आता सध्याच्या घडीला मेडिकलसाठी जे आहे ते या दोघांनाही घेऊन चाललेले आहेत आणि पोलिसांची गाडी सध्या बाहेर निघालेली पाहायला मिळते आणि यांना कदाचित मेडिकलसाठी बावधन पोलीस जे आहेत ते सध्या घेऊन निघालेले आहेत. आपण पाहतोय हगवणे, तुम्हाला पश्चाताप होतोय का या सगळ्या घटनेचा? हगवणे, काय बोलायचंय का सुशील? तर काहीही बोलायला हगवणे कुटुंबीय जे आहेत ते तयार नाही आहेत आणि सध्याच्या घडीला पोलिसांच्या गाड्या ज्या आहेत त्या आता या ठिकाणी आपण पाहतोय की रवाना झालेल्या आहेत आणि कदाचित मेडिकल करून जे आहे ते या दोघांना देखील कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि कोर्टामध्ये हजर केल्यानंतर रिमांड रिपोर्टमध्ये बावधन पोलीस काय सांगतायत, कारण का जे 51 तोळे सोनं जे आहे ते या हगवणे परिवाराला कसपट यांनी दिलेलं आहे ते रिकव्हर केलं जातंय का हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली 6 पथके ही तैनात करण्यात आली होती. पैकी 2 आरोपी जे आहेत, राजेंद्र तुकाराम हगवणे सासरा आणि सुशील राजेंद्र हगवणे दीर, यांना आज पहाटे आमच्या पथकाने पुणे स्वारगेट येथून ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयापुढे आता PCR साठी पेश करण्यात येणार आहे.
या रस्त्याच्या किमान रुंदी 3 मीटर असली पाहिजे. त्याची जर दोघेही जर खाजगी शेतमालक असेल त्यांच्यातला तंटा सोडवून त्याची नोंद सातबारा.
त्यामुळे राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना सध्या वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आलंय.